मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही प्रतिक्रिया. त्यांनी शासकीय सुट्टी घोषित केली आहे. 3 दिवसांचा महाराष्ट्रामध्ये राजकीय दुखवटाही जाहीर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे बारामतीकडे रवाना होत आहेत. त्यांनी सुप्रिया सुळे, पार्थ पवार यांच्याशी चर्चा केली आणि परिवाराच्या सहमतीनंच पुढचे निर्णय घेतले जातील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय.
आणि कार्यकर्त्यांची.
आम्ही गोजूबावीमध्ये राहतो आणि आमच्या पाठीमागेच विमानतळ म्हणजे एरोप्लेनची धावपट्टी आहे. आणि ते आम्ही बाहेर काम करत असताना अगोदर आलेलं विमान ते आम्ही म्हणजे पाहिलेलं, पण ते असं चांगलं गेलेलं वरून, असं वरून उडून गेलं. ते रिटर्न फिरून परत माघारी आलं आणि गावाकडे गेलं. तर गावाकडून आल्यानंतर ते खूप खाली खाली म्हणजे आलतं आणि खाली आल्यानंतर आम्ही बाहेरच होतो. ते असं वरती जायचं ते धावपट्टीच्या कडेला असं ते क्रॅश झालं आणि क्रॅश झाल्याबरोबर असं पलटी होऊन त्याचा असा मोठा स्फोट झाला. मग आम्ही पाहिलेलं, आम्ही बाहेरच होतो तेव्हा म्हणजे 8:45 8:45ला ही घटना झालेली. मग आम्ही खूप घाबरलेलो. आमच्या घराच्या पाठीमागे त्याचे पाठ हे सगळे पडलेले होते आलेले. मग आम्ही सगळे म्हणजे पट्टीवरती माणसं आहेत ना एरोप्लेनची, त्यांना फोन केलं, त्यांना कळवलं. ते नंतर आले, पोलीस हे आले, मग ते अग्निशामक आला आणि ते खूप मोठा म्हणजे जाळ झालेला, 15 मिनटं असा विजत नव्हता. ते सगळे आले असे म्हणजे उभा राहिलेले. मग नंतर विजवला आणि ते पोलीस आल्यानंतर आमच्या घरी आले, म्हणले पाणी द्या. मग आम्ही म्हणजे आम्ही एवढा मोठा जाळ झाला की म्हणजे बादल्या नेल त्या पाण्याच्या, पण आम्ही काहीच करू शकलो नाही. तरी पण त्या दिल्या आणि साईडला एक बॉडी पडलेली ती पाहिली, पण म्हणजे ते आम्हाला माहीत नव्हतं कोणाची आहे, पण ती नंतर कळलं की अशी दादांची बॉडी होती. ते पूर्ण फुगलेली आणि असे त्यांचे म्हणजे हातपाय असे मोठे झालेले सगळं ते पाहिलेलं. नंतर त्यांनी मग आम्हाला कापड ही, मग आम्ही कापड ब्लँकेट ही नवीन नेली आणि मग त्यांना असं म्हणजे ते गुंडाळलं, त्यांच्या हातात ते वॉच काहीतरी होतं. त्यानंतर ते माणसांनी ओळखलं की हे दादाच आहेत, पण आम्हाला माहीत नव्हतं. आणि ही घटना खूप दुर्दैवी घडली, असं नव्हतं व्हायला पाहिजे, असं म्हणजे आम्हाला नव्हतं माहिती. ते नंतर न गेले आणि ते गाडी आली, नेलं त्यांनी मग दादांना. आणि त्यात खूप 5 बॉड्या होत्या, त्यातली 2 साईडला पडल्या, खालून नेल्या आणि 3 बॉड्या आतमध्ये गुंतलेल्या. मग त्यांनी ते काढून आतल्या नंतर पट्टीवरून नेल्या. अशा टोटल 5 होत्या. त्यातून ते खूप मोठा जाळ झाला होता आणि ते चांगला जाळ अर्धा तास तरी चाललेला होता.
आणि काय पाहिलं तुम्ही?
आम्ही बाहेरच काम करत होतो त्यावेळेस विमान आलं आणि एकदा फेरी घेतली, नंतर उतरायचं होतं, पण ती वर असं चढलंच नाही त्या पट्टीवरती. आणि ज्यावेळेस स्फोट झाला त्यावेळेस ती 2 बॉडी अशा साईडला पडल्या.
हं.
तर त्या एक बॉडी अशी पूर्ण ही झाली होती आणि एका बॉडीचा तर चेहरा दिसत नव्हता, पूर्ण असं शरीर फुगलं होतं.
तुम्ही हा अपघात पाहिला का डोळ्यांनी?
हा,
हा, डोळ्यांनी पाहिलं. आम्ही घराच्या पाठीमागच काम चाललं होतं आमचं.
नेमकं काय घडलं त्यावेळी?
त्यावेळेस विमान गावाकडूनच येत होतं, असं खूप अंतरावर खाली होतं, वरती नव्हतंच ती.
बरं.
त्यांनी उतरायचा प्रयत्न केला, पण ती दुसऱ्या फेरीला उतरायला गेल्यानंतर ती असं जाग्यावरच हे झालं, तिथं वर पट्टीवरती चढूच शकलं नाही.
स्फोट खूप मोठा झाला का यावेळी?
खूप मोठा होता.
खूप मोठा झाला.
आणि नंतर काय परिस्थिती झाली स्फोटानंतर या ठिकाणी?
स्फोट झाल्यानंतर आम्ही इथून पळालो, पाणी घेतलं, पण ते आमची सुद्धा शक्यता नव्हती ते असं हे करायची, पाणी वाटण्याची. आम्ही खूप घाबरलेलो. त्यावेळेस दोन्ही साईडला दोन बॉड्या पडल्या होत्या आणि ती पूर्ण एक बॉडी ना, चेहरा तर काही दिसत नव्हता, पण पूर्ण पांढरा शपथ माणूस आणि असे पूर्ण फुगलेली बॉडी होती. दोन बॉड्या साईडला पडल्या, बाकीच्या बॉड्या पूर्ण आत होत्या आणि खूप मोठा जाळ होता तिथं. आम्ही लय घाबरलेलो.
नेमका अपघात कसा घडलाय आपण पाहतोय. मुंबईहून सकाळी 10 वाजून 8 मिनिटांनी विमानानं टेक ऑफ केलं. बारामतीमध्ये सकाळी 9 वाजताच्या दरम्यान विमानाचा अपघात झाला. बारामतीमधील गोजुबावीमध्ये लँडिंग दरम्यान हे विमान कोसळलं. उपमुख्यमंत्री AJIT PAWAR यांच्यासह 5 जणांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. रुग्णालयातली ही दृश्य आपण पाहतोय. दादांनी अकाली एक्झिट घेतल्यानंतर बारामतीकर कार्यकर्ते ते आक्रमक झालेले आहेत. AJIT PAWAR यांची भेट घ्यायची आहे त्यांना, त्यामुळे बारामतीकर शरद पवार यांचे, AJIT PAWAR यांचे कार्यकर्ते तिथे आक्रमक झालेले आहेत. त्यांना AJIT PAWAR यांना पाहायचंय, त्यामुळे रुग्णालयाबाहेर हे कार्यकर्ते आक्रमक झालेले आपल्याला दिसत आहेत. त्याची ही दृश्य बारामतीमधल्या रुग्णालयातली. दुसरीकडे अपघातग्रस्त जे ठिकाण आहे जिथे विमानाचा अपघात झाला तिथली दृश्य आपण पाहतोय. विमानाचा अक्षरशः सांगाडा उरलेला आहे, त्यामुळे या दृश्यांमधून आपल्याला अपघाताची दाहकता कळू शकते. रुग्णालयामध्ये सध्या या सगळ्यांचेच शव नेण्यात आलेले आहेत. मात्र आम्हाला AJIT PAWAR यांना भेटायचं, आम्हाला अजितदादांना पाहायचंय असं म्हणत रुग्णालयाबाहेर कार्यकर्ते आक्रमक झालेत. आपण दादांना भेटण्यासाठी बारामतीकर तिथे पोहोचलेले आहेत. जे समर्थक आहेत, कार्यकर्ते, ते रुग्णालयावर चढून AJIT PAWAR यांची भेट घेता येईल अशी आशा बाळगून आहेत. रुग्णालयाबाहेर प्रचंड मोठा जनसागर उसळलेला आहे. आपण पाहतोय बारामती आणि AJIT PAWAR यांचं नातं अनोखं होतं, अनेक वर्षांचं होतं, लहानपणीपासूनचं होतं. त्यामुळे अर्थातच आपल्या घरातला कोणीतरी गेलाय आणि त्याला शेवटचं पाहण्याची या सगळ्याच कार्यकर्त्यांची, समर्थकांची, बारामतीकरांची इच्छा आहे. त्यामुळे त्यांना भेटण्यासाठी बारामतीमधल्या रुग्णालयाबाहेर हे सगळेच जमलेले आहेत. अगदी रुग्णालयावर चढून, आजूबाजूच्या इमारतींमध्ये चढून AJIT PAWAR यांचा आपल्याला चेहरा पाहता येईल, त्यांची शेवटची भेट घेता येईल यासाठीच हे सगळे कार्यकर्ते इथे जमलेले दिसत आहेत. मोठा जनसागर बारामतीमधल्या रुग्णालयाबाहेर जमलेला आपण पाहतोय. दोन दृश्य, पहिली दृश्य बारामतीमधल्या रुग्णालयाबाहेर जिथे AJIT PAWAR यांच्यासह त्यांच्या इतर क्रू मेंबर्सचं शव नेलं गेलं आणि दुसरीकडे जिथे अपघात घडला बारामतीमध्ये तिथली ही दृश्य.
आज प्रत्येकाचे डोळे पाणावलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही प्रतिक्रिया आपण ऐकली. दमदार आणि दिलदार मित्र आज सोडून गेला. आज त्यांचं जे जाणं आहे त्याच्यावरती मन विश्वास ठेवायला तयार होत नाहीये अशी प्रतिक्रिया राजकीय नेत्यांची आपण ऐकतोय. AJIT PAWAR रोखठोक रोखठोक नेते आपले अजित दादा आज आपल्यातून गेलेले आहेत. त्यामुळे बारामतीकरांना, महाराष्ट्राला, पुण्याला, देशाला जितकं दुःख होतंय त्यापेक्षाही जास्त पवार कुटुंबीय आज दुःखात आहे. त्यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. सभा घेण्यासाठी गेलेला आपला माणूस आज आपल्या आयुष्यातून निघून गेल्याची भावना सगळेच बारामतीकर व्यक्त करतायत. ही दृश्य आपण पाहतोय. रुग्णालयावर चढून सगळे बारामतीकर तिथे जमलेले आहेत. कार्यकर्ते AJIT PAWAR यांचे समर्थक, त्यांच्या घरातली मंडळी ही आहेत सगळी आणि ती रुग्णालयावर चढून अक्षरशः AJIT PAWAR यांची वाट पाहतायत. AJIT PAWAR आम्हाला कधी भेटेल, आमचा दादा कुठे गेला असा आक्रोश हे कार्यकर्ते व्यक्त करतायत. आपण ही गर्दी पाहू शकतो किती मोठ्या प्रमाणात. जेव्हा एक राजकीय नेता आपल्यासाठी आपलं काम करतो तेव्हा तो अर्थात आपल्या मनात राहतो, आपल्या मनात त्याच्याबद्दल आदर निर्माण होतो. आणि बारामतीकर आणि AJIT PAWAR यांचं नातं असंच होतं. दर आठवड्याला AJIT PAWAR बारामतीकरांचे प्रश्न जाणून घ्यायचे.
झाल्यानंतर त्यांच्यासह जे इतर सगळी पार्थिव आहेत ते या रुग्णालयामध्ये आणली गेलेली आहेत आणि बारामतीकरांची ही प्रचंड गर्दी या सगळ्या रुग्णालयाच्या परिसरामध्ये आपण पाहतोय. मोठा पोलिसांचा बंदोबस्त देखील आपल्याला या सगळ्या भागामध्ये बघायला मिळतो आहे. अत्यंत मोठी हानी बारामतीकरांचीच नाही तर संपूर्ण राज्याची झालेली आहे आणि शेवटचं अंत्यसंस्कार जे आहेत ते आज बारामतीत संध्याकाळी पार पडतील अशा पद्धतीची देखील माहिती मिळते आणि भरपूर गर्दी बारामतीकरांची या रुग्णालय परिसरामध्ये आणि त्यासाठी पोलिसांची देखील तितकीच मोठी खबरदारी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आहे. काही वेळात सुप्रिया सुळे, त्यासोबतच सुनेत्रा पवार, शरद पवार हे सगळे परिवारातले सदस्य जे आहेत ते या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि त्यानंतर पुढची जी सगळी प्रक्रिया आहे ती पार पाडली जाईल. या रुग्णालयाच्या बाहेर आपण पाहतोय की मोठा जनसागर जो आहे तो जमा झालेला आहे आणि शेवटचं दर्शन घेता यावं याच्यासाठी ही सगळी बारामतीकरांची गर्दी आपल्याला या सगळ्या रुग्णालय परिसरामध्ये बघायला मिळते. अत्यंत शोकाकुल असं वातावरण या सगळ्या परिसरामध्ये. एकूणच बारामतीकरांवरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आज हळहळ व्यक्त करताना बघायला मिळतो आणि किती मोठ्या प्रमाणात हे सगळे लोक AJIT PAWAR यांच्यावर प्रेम करत होते याचीच प्रचिती देणारी ही सगळी दृश्य अगदी दवाखान्याच्या सुरुवातीच्या गेटपासून अगदी शेवटपर्यंत आणि इतकंच नाही तर बाहेरही अशीच भली मोठी जी गर्दी आहे ती बारामतीकरांची बघायला मिळते आहे. संध्याकाळी आज विद्याप्रतिष्ठान या ठिकाणी अंत्यसंस्कार होतील अशा पद्धतीची माहिती मिळते. जे परिवारातले सदस्य आहेत ते काही वेळात बारामतीमध्ये याच रुग्णालयाच्या ठिकाणी पोहोचणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर, समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.
AjitPawar यांचं जाणं आज कुणालाच पटत नाहीये, कुणाच्याच मनाला पचत नाहीये, कारण AjitPawar आज आपल्याकडे सभा घेण्यासाठी येणार होते. आज बारामतीत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी प्रचार करणार होते, मात्र ते प्रचारासाठी पोहोचलेच नाहीत.
मात्र महाराष्ट्र नहीं, एक राजनीतिक विश्व में एक बड़ा दुखद हादसा मैं मानता हूँ. अजीत दादा को तो मैं काफ़ी सालों से जानता हूँ, साथ में हमने काम भी किया है, विपक्ष में भी किया है, साथ भी किया है. ये दादा शब्द जो है ना, जो मराठी में उसके अलग अलग अर्थ निकलते हैं. दादा कहेंगे वो होगा. दादा मतलब पूरी कमांड रखने वाला घर का आदमी. ऐसे घर के एक बड़े, जो कई बार मैंने देखा है कि पार्टी कार्यालय में वो पहले पहुंचेंगे और फिर सफाई कर्मचारी बाद में पहुंचेंगे और कार्यकर्ताओं का मिलना वो चालू करेंगे. ऐसे महाराष्ट्र के विकास पर जिसका ध्यान है, महाराष्ट्र की आम सामान्य व्यक्ति के हित के लिए सदा काम करने वाला और जो बोलूँगा वो करूँगा, एक भी बात गलत नहीं बताएंगे, इस प्रकार का काम करने वाला एक राजनीतिक नेता जो कई युवाओं के लिए आदर्श भी था, महाराष्ट्र की राजनीति में एक महत्वपूर्ण भूमिका बजा रहे थे, ऐसे अजीत दादा का दुखद निधन ये मैं मानता हूं कि हम सब के लिए एक बड़ा आघात है. बस यही कहूँगा कि अजीत दादा को परमेश्वर अपने चरणों में स्थान दे और उनके परिवार के लिए हम सांत्वना देते हैं.
AjitPawar आणि बारामतीचं नातं अत्यंत घट्ट, अत्यंत भावनिक आणि तितकंच विकासावर आधारित होतं, कारण बारामतीमध्ये AjitPawar यांनी प्रचंड विकास केला. दर आठवड्याला जनता दरबार घेऊन ह्या सगळ्या नागरिकांच्या, जे आता रुग्णालयाबाहेर जमलेले आहेत, त्या सगळ्यांच्या व्यथा, त्यांचे प्रश्न AjitPawar यांनी ऐकले. पण आज AjitPawar आपल्यात नाहीत ही भावना तिथल्या कुठल्याही माणसाला पचत नाहीये. AjitPawar हे वेळेचे पक्के होते, दिलखुलास बोलायचे, त्यांनी कधीच डायसी भूमिका घेतली नाही, नेहमी ते थेट विधान करायचे आणि त्यामुळेच ते सगळ्यांचे आवडीचे नेते होते. वेळेचे जरी पक्के असले तरी त्यांच्या आज जाण्याची जी वेळ आहे ती मात्र सगळ्यांच्याच मनाला चटका देणारी आहे.
बारामतीमध्ये आज सभा घेण्यासाठी गेलेले AJIT PAWAR यांच्या विमानाचं लँडिंग वेळी अपघात होऊन या विमानातील सगळ्याच जणांचा मृत्यू झालाय, ज्यात आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री AJIT PAWAR हे होते, त्यांच्याबरोबर इतर 5 जणांचा मृत्यू झालाय. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आजच्या दिवसाची सुरुवात या बातमीनं होईल अशी कुणालाच कल्पना नव्हती. पवार कुटुंबियांवरती AJIT PAWAR यांच्या जाण्यानं दुःखाचा डोंगर कोसळलाय. कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झालेत. सुप्रिया सुळे यांनी स्टेटस ठेवत फक्त उद्ध्वस्त असा एकच शब्द लिहिलाय. आमचं आयुष्य आमच्या पवार कुटुंबियांचं, पुण्याचं, बारामतीकरांचं, ज्यांच्या ज्यांच्या मनात AJIT PAWAR होते त्या सगळ्यांचंच आयुष्य आज उद्ध्वस्त झाले, कारण AJIT PAWAR आपल्यातून गेलेत अशी भावना आज सगळेच व्यक्त करतायत. AJIT PAWAR यांच्या निधनानंतर बारामती बंदचीही हाक दिली गेली आहे. आपल्या महाराष्ट्रात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलाय. AJIT PAWAR यांच्या राष्ट्रवादीचे, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे जे नेते आहेत, मंत्री आहेत, आज सगळ्यांनाच रडू कोसळते, कारण आपल्या बरोबर बोलणारा, जिथे आपण ऐकतोय गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी एकत्र येणार आहे अशा बातमी, अशा चर्चा सुरू होत्या, त्यामुळे अर्थातच सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं की आपण पुन्हा एका मार्गानं चालणार आहोत. आपले जे 2 मार्ग झाले होते ते आता पुन्हा एक होत आहेत. AJIT PAWAR, शरद पवार एकत्र येत आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता. मात्र या उत्साहावरती या अपघातामुळे कुठेतरी विरजण पडलेलं आहे, कारण अजितदादा यांचा आज अपघाती मृत्यू झालेला आहे आणि त्यांच्या जाण्यानं आज महाराष्ट्रासह देशभरात शोकाकुल वातावरण आहे. अतिशय दुःखद अशी ही बातमी आणि त्यांच्या या निधनाचं वृत्त ऐकून सगळ्याच राजकीय नेत्यांना अश्रू अनावर झालेत. कुणालाच पटत नाहीये की आपल्या राज्याचा उपमुख्यमंत्री, महायुतीमधल्या घटक पक्षाचा एक प्रमुख नेता आज आपल्यात नाहीये. एकनाथ शिंदे यांनी अशी भावना व्यक्त केली की आज माझा मोठा भाऊ गेला. म्हणजे AJIT PAWAR राजकारणी तर होतेच, पण त्यांनी प्रत्येकाबरोबर एक पारिवारिक संबंध जपून ठेवले होते, प्रत्येकाशी एक आपलंसं नातं ठेवलं होतं आणि त्याचीच प्रचिती आपण ही रुग्णालयाबाहेर जमलेली जी गर्दी आहे त्यातून घेऊ शकतो. आपला नेता गेलाय, आपला घरचा माणूस आज आपल्यात नाहीये.